Hello, me Jyoti and welcome to my channel Paripurn Aahar. सकस आहार म्हणजेच परिपूर्ण आहार. चला तर मग बघूया आपली आजची रेसिपी. ह्या चटणीच्या नावातच सारं काही आलं, पण तरीही पानात आलेलं कढीपत्त्याचं पान हे सहजच बाजूला काढलं जातं. म्हणूनच की काय ह्या चटणीची सुरुवात झाली असावी. रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, लगेचच सुरुवात करू. यासाठी आपल्याला लागणार आहे भरपूर प्रमाणात कढीपत्ता. हा कढीपत्ता अगदी स्वस्तात आणि भरपूर प्रमाणात आपल्या जवळील बाजारामध्ये सहजच मिळतो. सुरुवातीला ही पानं आपल्याला या काड्यांपासून वेगळी करून घ्यायची आहेत. त्यानंतर यामध्ये सगळी पानं व्यवस्थित बुडतील इतकं पाणी घालायचं आहे आणि हे असंच 5 ते 7 मिनिट आपल्याला बाजूला ठेवायचं आहे, म्हणजे पानांवरची धूळ किंवा किडे असतील तर ते निघून जातील. आता यानंतर यातलं पाणी काढून ही पानं आपल्याला चाळणीवरती उपसून घ्यायची आहेत आणि 10 ते 15 मिनिटं निथळत ठेवायची आहेत, म्हणजे यातलं सगळं पाणी हे निघून जाईल. त्यानंतर ही पानं आपल्याला कॉटनच्या कापडावरती फॅनखाली घरातच सुकवून घ्यायची आहेत. साधारण 15 ते 20 मिनिटात ही पानं व्यवस्थित वाळतात. अर्धवट वाळली तरीही चालेल. पानं वाळतायत तोपर्यंत आपण चटणीसाठी लागणारं इतर साहित्य भाजून घेऊ. तर सुरुवातीला इथे मी पाव कप दाणे घेतलेत, हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. भाजताना गॅसची फ्लेम मध्यम ते मंद ठेवायची आहे. दाणे खरपूस असे भाजून झालेत, प्लेटमध्ये काढून घेऊ. आता यानंतर आपल्याला पाव कप तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळही चटचट वाजायला लागले की भाजून झालेत असे समजावे. यांनाही आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. आता यानंतर आपण इथे 2 टेबलस्पून चणा डाळ घेणार आहोत. याऐवजी तुम्ही फुटाण्याची डाळ म्हणजेच डाळवं वापरलं तरीही चालेल. चणा डाळ भाजायला थोडासा वेळ लागतो, पण डाळवं लगेच भाजलं जातं. चणा डाळ अर्धवट भाजत आली किंवा त्याचा खमंग असा वास यायला सुरुवात झाली की यातच आपण 2 टेबलस्पून उडीद डाळ भाजून घ्यायची आहे. उडीद डाळ लगेच भाजली जाते. 2 ते 3 मिनिटात दोन्ही डाळी आपल्या लालसर रंगावर खमंग अशा भाजल्या गेल्या आहेत, प्लेटमध्ये काढून घेऊ. आता यानंतर पॅनमध्ये आपण 2 ते 3 मोठे चमचे इतकं तेल घ्यायचं आहे. साधारण एक मोठा बाऊल भरून धुवून सुकवलेली कडीलिंबाची पानं आपण घेतली आहेत, यांना या तेलावर भाजून घेऊ. पानं भाजत असताना गॅसची फ्लेम मंद करायची आणि चमच्याने सतत परतत राहायचं, म्हणजे सगळी पानं ही व्यवस्थित एकसारखी भाजली जातील आणि जळणार किंवा करपणार नाहीत.
मला इथे 10 मिनिटं लागली आहेत मंद गॅसवरती आपली पानं ही छान तांबूस रंगावर कुरकुरीत अशी भाजून तयार झाली आहेत. हे बघा, हाताने चेक केलं, पानं भाजून तयार झाली आहेत. प्लेटमध्ये काढून घेऊ. यानंतर आपण यामध्ये भाजणार आहोत 6 ते 7 सुक्या लाल मिरच्या. ह्या मिरच्या तिखट आहेत, तुम्ही मिरच्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करून घ्या. मिरच्या भाजताना ठसका लागू नये म्हणून अगदी 1 चमचाभर तेल मी यावर घालणार आहे. ह्या तेलावर आपण काळसर डाग पडेपर्यंत मिरची भाजून घ्यायची आहे. मिरची भाजत आली की यामध्ये आपण 1 चमचा जिरे भाजून घ्यायचे आहेत. जिरेसुद्धा छान लालसर असे भाजले गेलेत, गॅस बंद करायचा. आणि यानंतर आपण यामध्ये अगदी पाव चमचा इतका हिंग यामध्ये भाजून घ्यायचा आहे. असं केल्याने हिंग हा आपला करपत नाही आणि तांबूस अशा रंगावर भाजलाही जातो. आता हे सगळं आपण प्लेटमध्ये काढून घेऊ आणि साहित्य थंड करून घेऊ. आपलं सर्व भाजलेलं साहित्य हे थंड झालं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत 1 चमचा किंवा चवीनुसार मीठ, 1 चमचा साखर आणि ह्या पद्धतीने अगदी 2 चिमूट इतकं सायट्रिक ॲसिड आपण यामध्ये घालणार आहोत, म्हणजेच लिंबू सत्व. याऐवजी तुम्ही आमचूर पावडर किंवा चाट मसाला इतकंच काय तर अगदी 2 चिमूट अनारदाना वापरला तरी देखील चालेल. आता हे आपण मिक्सरला दळून घेऊ. छान बारीक अशी आपली चटणी वाटून तयार झाली आहे, पण ही लगेचच डब्यात न भरता याला प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थंड झाल्यावर ही चटणी डब्यामध्ये भरून फ्रीज शिवायच बाहेर 2 ते 3 महिने आरामात टिकते. ज्यावेळी घरात कढीपत्ता नसतो त्यावेळी तुम्ही ही चटणी चमचाभर फोडणीमध्ये घातली तरीही चालते. आहे की नाही बहुगुणी बरोबरच बहुउपयोगी अशी ही आपली कढीपत्त्याची चटणी. तर मग ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि कमेंट करून कळवायला विसरू नका. तसेच रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर नक्की करा. आपल्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनवरही क्लिक करा. Thank you.